नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. बघा काय होतं माहिती का, बऱ्याच वेळा ना जसं जसं ऊन वाढतं तसं तसं आपल्याला आहे ना कामं बोरिंग व्हायला लागतात किंवा कामांचा कंटाळा येतो. पण तीच कामं बोर न होता इंटरेस्टिंग पद्धतीने कशा पद्धतीने आपण आटोपली पाहिजे तर ते सर्व आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करा बरं का. तर काय होतं माहिती का, जसं जसं ऊन वाढतं तसं तसं आहे ना आपल्याला कामं करण्याचा कंटाळा येतो. आता नेहमीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते, ऊन जास्त वाढण्याच्या आत आपली कामं जर पटकन आटोपली ना तर मग आपल्याला आहे ना एक वेगळा उत्साह येतो, जरी कितीही ऊन असलं तरी. पण मग त्यासाठी ना थोडंसं आपण लवकर कामांचं नियोजन केलं पाहिजे आणि त्यासाठी थोडंसं आपण लवकर उठलं पाहिजे की जेणेकरून ना आपल्याला थोडासा वेळ मिळाला पाहिजे स्वतःसाठी सुद्धा. हे मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, कारण सकाळी आपण थोडंसं एक्सरसाइज, व्यायाम केलं किंवा थोडंसं शांततेने सुरुवात जर केली ना तर नंतर आपोआपच आपल्याला कामांचा वेग वाढत चालतो, हे तितकंच खरं असतं. तर आता कामं जेव्हा आपल्याला आटोपायची असतात ना तर त्यावेळेस ना थोडंसं कामाचं नियोजनाने जर केलं ना आपण तर आपली कामं खूप फास्ट आणि पटपट व्हायला मदत होत असते. आता ना एक मी तुम्हाला छोटीशी अशी ट्रिक सांगणार आहे. काय होतं माहिती का, आपण एखादं काम हाती घेतलं की ते काम ना अगदी संपेपर्यंत कधी कधी करत बसतो. काही कामं ना खूप सारी लेंदी असतात आणि ती कामं करत असताना थोडासा आपल्याला ब्रेक हवा असतो. थोडक्यात ब्रेक म्हणजे आपण डिरेक्टली जाऊन जर बसलो तर मग आपल्याला त्याचासुद्धा कंटाळा येतो. म्हणजे काय करतो आपण, जेव्हा सोफ्यावर बसतो तेव्हा टी व्ही वगैरे बघत बसतो किंवा, अ, काही नसेल तर पटकन आपण मोबाईल घेतो आणि मोबाईल चाळत बसतो. तर जेव्हा आपण मोबाईल घेऊन बसतो किंवा टी व्ही बघायला बसतो ना, मग एखादी सिरियल आपल्याला आवडली किंवा मोबाईलमध्ये सुद्धा, अ, एखादा शॉर्ट व्हिडिओ आवडला किंवा एखादा व्हिडिओ आपण बघण्याच्या नादामध्ये ना खूप वेळ होऊन जातो आणि मग त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या कामांना डिले होतो. तर मग मी काय करते माहिती आहे का, जेव्हा मला कामं आटोपायची असतात उन्हाच्या आत तर त्यावेळेस ना कामं करत असताना ना मी मोबाईल किंवा टी व्ही बघण्याचं थोडंसं टाळते. हां, मी ना मोबाईलवर आहे ना गाणे लावून देईल, गाणे ऐकत बसते एक बाजूला किंवा मग स्पर्शूबरोबर गप्पा मारत असते. मग गप्पा मारता मारता ना बरोबर आपली कामं ना पुढे होत चालतात. आता ना एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देते. जेव्हा मी स्पर्शूबरोबर गप्पा मारते ना, स्पर्शू थोडीशी माझी ना, अ, म्हणजे तिला आहे ना जास्त खोडकरपणा करायला आवडतो, त्याच्यामुळे ती याला हात लाव त्याला हात लाव असं तिचं चालू असतं.
त्यामुळे ना माझ्या मनामध्ये एक गोष्ट चालू असते की हिने ना ह्या भांड्यांना हात लावू नये, जर मी किचनमध्ये भांडे घासत असेल तर, किंवा मी जर कपडे वाळत घालत असेल तर कपडे खराब करू नये. त्यामुळे ना मी थोडंसं काम आहे ना फास्ट करण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून आहे ना तिच्याशी बोलता बोलता किंवा तिच्याबरोबरची जी माझ्या मनामध्ये चुरस लागलेली असते ना की हिने कपड्यांना हात लावू नये, भांड्यांना हात लावू नये, त्यामुळे ना फार वेगामध्ये माझी कामं होत असतात. मग आपला महत्त्वाचा विषय तर राहूनच गेला. तर मग काय करायचं माहिती आहे का, मोबाईल किंवा टी व्ही न बघताय ना आपण काय करायचं, खूप मोठं काम असेल ना तर ते थोडंसं त्याच्यामध्ये ब्रेक घ्यायचा आणि दुसरं काम हाती घेऊन टाकायचं. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, पहिलं काम आपलं अर्धवट राहिलेलं आहे आणि तेही आपल्याला पूर्ण करायचं आहे, तर ही पण मनामध्ये ना एक चुरस लागलेली असते आपल्या. आता अर्धवट करायचं म्हणजे अर्धीच भांडी घासायची आणि अर्धी नंतर घासायची असं नाही करायची. जर समजा आपण किचन आवरत असू तर भांडे घासून आहे ना सुकत लावायला लावून द्यायचे, मग ते पुसून आणि नंतर ट्रॉल्यांमध्ये आपल्याला ठेवता येतात. कारण मग आपल्याला असं वाटतं की आता माझं पूर्ण काम झालेलं आहे आणि थोडंसंच काम बाकी आहे, तर दोन मिनटामध्ये ही भांडी पटकन आपण लावून देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता उन्हाळा खूप आहे, त्याच्यामुळे किचनवर आपण जर भांडी जर ठेवली ना तर ती सुकली पण जातात. थोडासा हात जरी मारला आपण कपड्यांचा आणि वरती फॅन चालू करून दिला की लगेचच ती भांडी सुकली जातात, पाणी निथरलं जातं आणि फक्त आपण पटपट ती ट्रॉल्यांमध्ये लावायची बाकी असतात. आता सेम माझं तसंच झालं. मग मी काय केलं माहिती का, मला कपडे वाळत घालायचे होते, तर ना हे जे कपडे वाळत घालायचं स्टँड आहे ना त्याच्यावर मी हे रात्री कपडे सुकत घातलेले होते, कारण मी डबल स्लॉट लावलेला होता. आता सध्या मी असं ठरवलेलं आहे की जे काही ब्लँकेट्स वगैरे आहे किंवा जे आपले मऊ पांघरुणं जे आहेत ना ब्लँकेट्स, तर ते आपण ना धुवून टाकायचे, यांची जर्किंग वगैरे पण होते. म्हणजे काय होतं माहिती का, घरामध्ये कपड्यांचा पसारा जर नसला ना तर घर कसं असं सुटसुटीत आणि नीटनेटकं दिसायला पण मदत होते. आणि आता उन्हाळ्यामध्ये ना सहसा आम्ही ना गोधड्या वापरत असतो. मला तरी गोधडी आवडते, तुम्हाला आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी एक दोन गोधडी ना वरती काढलेली आहे आणि हे गरम पांघरून आहे ना अंगावर नको पण वाटतात, म्हणून मग म्हटलं चला आपण हे ना धुवून चुवून छान त्यांना ऊन दाखवू आणि त्यानंतर मग ते ठेवून दिले की डिरेक्टली जेव्हा पावसाळ्यामध्ये आपल्याला थंडीसारखं वाटलं किंवा हिवाळ्यामध्येच डिरेक्टली मग हे काढायचे असं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ना एक एक पांघरुणं मग धुवायचं काम चाललेलं होतं. तर मग ते धुतले होते, मग त्यांना ऊन दाखवायचं सगळ्यात महत्त्वाचं असतं. ऊन दाखवलं म्हणजे मग ते छान कडकडीत सुकले पण जातात आणि मग ना असं त्यांच्यामध्ये कुबट वास वगैरे पण येत नाही. त्याच्यामुळे मग मी काय केलं, ते सगळे जे पांघरुणं होते ते उन्हाला बाल्कनीमध्ये टाकलेले आहे आणि मग मी बेडरूममध्ये आलेली आहे. बेडरूममध्ये ना आज मला ना बेडशीट टाकायचं होतं आणि किमू गेलेली होती घाईघाईमध्ये स्कूलमध्ये, त्याच्यामुळे बरंचसं सामान त्या तिचंसुद्धा किंवा माझंसुद्धा जे काही क टॉवेल्स वगैरे जे काही होते ना तर ते सगळे बेडवर पडलेले होते. त्याच्यामुळे बेड एकदम स्वच्छ वाटत होते आणि त्याच्याकडे बघून अजून मला एकदम मरगळल्यासारखं आज झालं बरं का, खरं सांगते मी तुम्हाला.
त्याच्यामुळे ना बेडरूम सगळ्यात पहिले ना आपला क्लीन असला पाहिजे. मग म्हटलं चला सगळ्यात पहिले आपण आहे ना बेडरूम क्लीन करून घेऊ. आणि जेव्हा बेडशीट वगैरे टाकलं ना तर तेव्हा मग मला इतका छान उत्साह वाटला ना की बस कधी. आणि त्याच्यावरचे जे काही कपडे वगैरे होते धुण्याचे ते धुण्यामध्ये टाकून दिले. आणि धुण्यासाठी सुद्धा ना मी एक तसा टब केलेला आहे, त्या टबमध्ये ना मी कपडे सगळे ठेवत असते जे आपल्याला कपडे धुवायचे असतील ते. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, कपड्यांचा इकडे तिकडे पसारा राहत नाही. आणि मग आहे ना आपल्याला पण आहे ना जरा घर टापटीप किंवा सुटसुटीत दिसायला आहे ना खूप सारी मदत होत असते. तर बघा जसजशी मी कामं आटोपते माझं बघून माझी स्पर्शूसुद्धा मला हेल्प करते आहे. तर तिच्या रिंग्स तिने ना खेळण्यासाठी काढलेल्या होत्या, तर एक एक करून रिंग्स तिने छान भरलेल्या आहे. आणि तिचं तिचं जे काही सामान तिने खाली सांडवलेलं होतं ना तर ते छान तिने तिच्या तिच्या कप्प्यामध्ये मांडून ठेवलेलं आहे. तर चला आता जवळपास आहे ना माझं घर सगळं छान सुटसुटीत झालेलं आहे. आणि आता कपडे मला सुकत घालायचे होते, तर मी ना पहिल्यांदा ते जे आपले ब्लँकेट्स जे आहेत ना बाहेर मी सुकत घातले. तर त्याच्यानंतर लगेचच आहे ना मी इकडे कपडे वाळत घालायला आलेली नव्हती. आणि काय केलं माहिती का मी मधल्या वेळेमध्ये हे जे काही कपडे वगैरे आहेत ना तर ते कपडे मी पहिल्यांदा सोफ्यावर ठेवले होते. आणि त्याच्यानंतर मग आहे ना बेड वगैरे सगळा व्यवस्थित करून घेतला आणि मग ते कपडे मी ना छान बेडमध्ये आणलेले आहे. पहिल्यांदा आहे ना मी ते सोफ्यावर ठेवले आणि तिथून मग मी ना बेडमध्ये आणले. म्हटलं सोफ्यावर नको ठेवायला, कारण आहे ना याच्यामध्ये हॉलमध्ये ना बरंचसं असं ऊन येत नाही, त्याच्यामुळे कपडे सुकल्या जात नाही. तर बेडरूममध्ये ना चांगलं ऊन येतं, त्याच्यामुळे मग ते कपडे पुन्हा मी शिफ्ट केले इकडे आणि मग छान मस्तपैकी ना कपडे सुकत घातले. काय होतं माहिती का, थोडंसं कामाला एक छोटीशी हिंट देऊन ठेवली ना आपण का लगेचच आपली कामं आहे ना अशी पटपट व्हायला मदत होते. आणि मला आहे ना अशी पण आहे ना स्पर्शूची थोडीफार मदत होते. मी कपडे जरी आणत असले ना मग स्पर्शू मला बोलते की दे इकडं दोन तीन कपडे माझ्याजवळ. मग तिच्याजवळ कपडे दिले की एका स्लॉटमध्ये सगळे वॉशिंग मशीनचे कपडे आहे ना काढून घेत असते. कारण काय होतं माहिती का, माझं वॉशिंग मशीन आहे फ्रंट डोअरचं. ॲक्च्युली त्याच्यामधून कपडे काढायचे असेल ना तर आपल्याला थोडंसं असं खाली बसून आणि मग ते सगळे कपडे आपल्याजवळ हातांमध्ये कवळीमध्ये घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग ते कपडे काढायचे उभं राहून. तर मग ते थोडंसं आहे ना अवघडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मग मी काय करते, पहिल्यांदा ते कपडे काढून ठेवते. म्हणजे मग आपल्या मनाला पण ती एक चणचण लागते की अरे बापरे आपण कपडे काढून ठेवलेले आहे, तर चला आपण पटकन आहे ना हे कपडे सुकत घालून देऊ. तर अशा पद्धतीने ना आपण थोडीशी कामांचं नियोजन जर केलं ना तर उन्हाळा जरी असला ना तरी पण आहे ना कामं आपल्याला बोरिंग वाटत नाही. आणि लहान लेकरं जर असेल ना तर मग तर काय बोलता बोलता कधी कामं संपतात ना तर आपल्यालाही कळत नाही. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, लेकरंसुद्धा आपल्याला त्रास देतात, कामं करू देत नाही. मग अशा वेळी मी काय करते माहिती आहे का, छान मस्तपैकी त्यांच्या आवडीचं तिच्या आवडीचं गाणं आहे ना लावून द्यायचं मस्तपैकी. ते गाणं ऐकत ऐकत आहे ना डान्स वगैरे करत करत आपण तिच्याशी बोलत बोलत गप्पा मारत मारत कधी आपली कामं आहे ना हातावेगळी होतात ना तर ते आपल्याला कळतही नाही. थोडंसं लेकरांच्या कलाने घेतलं ना तर मग आपल्याला ती कामं करायला सोपी जातात. बघा मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की किचनवर आहे ना जे काही भांडे वगैरे होते ना ते माझे सगळे घासून वगैरे झालेले होते आणि फॅन लावून दिला होता, पुसून आणि किचन ओट्यावर मी ठेवलेले होते. जेवण वगैरे आमचे सगळे झाले होते. आणि आता सगळ्यात शेवटचं काम म्हटलं चला एवढं सगळं घर आपण छान केलेलं आहे आणि आता फक्त किचनवर थोडेसे भांडे आहे तर आपण ते पटकन आहे ना लावून देऊ. तर बघा माझी की ट्रॉल्यांमध्ये ना फक्त भांडे लावायची बाकी राहिलेले होते, त्याच्यामुळे ते आपल्या मनाला आहे ना लगेच अशी हुलकावणी मिळते की चला आता एवढं काम केलं आहे आणि दोन मिनटाच्या कामाने काय होणार आहे असं वाटतं आणि मग लगेचच आपण आहे ना ते काम करायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे आहे ना असं थोडंसं स्मार्ट टिप्स किंवा आपल्या कलानुसार किंवा जे आपल्याला कम्फर्टेबल वाटेल ना त्याच्यानुसार फक्त आहे ना पटपट कामं करायचं आहे आणि आपल्या स्वतःला आहे ना थोडंसं असं टाईम बाउंड जर आपण ठेवलं ना तर कामं स्मार्टपणे खूप फास्ट पण होतात आणि ती कामं करायचं आहे ना आपल्याला कंटाळा पण येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊन जास्त होई होण्याच्या आत जर आपली कामं आटोपली ना तर आपली कामंसुद्धा ना खूप पटपट आवरली जातात. तर एवढं सगळं घर स्वच्छ आहे म्हटलं आणि किचनवरच आपला जर थोडासा पसारा जर असेल ना तर ते आपल्या डोळ्यांनाच असह्य होतं आणि आपण कामं करायला आहे ना पटपट सुरुवात करत असतो. हे तितकंच खरं. खरं सांगू का, आपल्या घरामध्ये ना घरात जास्त आपल्याला आहे ना पसारा वाटू नये किंवा घर आपलं सुटसुटीत आणि नीटनेटकं दिसावं असं जर आपल्याला वाटत असेल ना तर त्यासाठी ना आपल्या घरामध्ये जेवढ्या वस्तू आहेत ना तर त्यांना प्रॉपर अशी जागा असली पाहिजे. नाहीतर मग एखाद्या वस्तूला जागा नाही, मग ती कुठेतरी ठेवून द्यायची किंवा नको त्या ठिकाणी ठेवल्या गेली की मी आपोआपच तो पसारा दिसायला लागतो आणि मग ती वस्तू आहे ना एका जागेवरून दुसऱ्या जागी तिची नुसती चालढकल होत चालते आणि ती वस्तू आहे ना मग आपल्या डोळ्यांना पसाऱ्यासारखी दिसते. एकतर त्या वस्तूचा जर उपयोग असेल तर त्या वस्तूला प्रॉपर अशी जर आपण जागा जर केली ना तर मग आपल्या घरामध्ये ना पसारा दिसत नाही. आणि नको असलेल्या वस्तू किंवा भंगार वस्तू उगाचच घरामध्ये साचवून जर ठेवला ना तर घरामध्ये ना उगाचच अडचण होते आणि त्या अडचणीमुळे ना मग आपल्याला घरामध्ये नेमकं काय करायचं आहे किंवा कुठली वस्तू कधी कधी कुठे ठेवली आहे ना तर हेच लक्षात येत नाही. त्याच्यामुळे थोडंसं नीटनेटकं आणि सुटसुटीतपणा घरामध्ये राहावा यासाठी घरामध्ये प्रत्येक गोष्टीला प्रॉपर अशी जागा असली पाहिजे, हे तितकंच खरं बरं का. तेव्हाच आपलं घर नीटनेटकं आणि सुटसुटीत दिसायला मदत होते आणि त्या घरामध्ये नेमकं आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे हे सुद्धा कळतं. कारण आपण गृहिणी असं आहोत, आपलं घर आहे तर आपल्या पद्धतीने कसं काम पटकन आटोपलं गेलं पाहिजे यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो, हे नक्कीच खरं. तर काय मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आजपासून ना कितीही उन्हाळा असला किंवा कितीही ऊन वाढलं ना तरी पण आपण काम करताना बोर किंवा कंटाळवाणं आपल्याला होणार नाही, हे नक्की खरं ना. तर व्हिडिओला एक लाईक पटकन करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. तर ही आहे बबूची गाडी. बबू मस्तपैकी ना गाडीवर बसून एन्जॉय करते. आता तिची झोपायची वेळ झालेली आहे तर तिला झोपवते. व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू. Bye bye, take.